विवाहानंतर प्रथम वर्षी येणाऱ्या आषाढ महिन्यामध्ये सून जर सासरी राहिली तर सासूला आणि कुटुंबाला ते वाईट आहे असं मानलं जायचं. परंतु आता हा जो विचार आहे तो पूर्णपणे कालबाह्य झालेला आहे. पूर्वीच्या काळी मुलींच्या विवाहाचं जे वय असायचं ते 8 ते 12 वर्षाचं असायचं. त्या लहान वयामध्ये त्यांना संसार, वैवाहिक सुख ह्या गोष्टींशी त्या मुलींचा संबंध नसायचा. आईची माहेरची ओढ असल्याने त्या त्या महिन्यामध्ये माहेरी जाऊन आईकडून काही गोष्टी शिकता याव्यात, तसेच सुरुवातीला काही काळ सासरी आणि काही काळ माहेरी राहण्याची ती एक केलेली व्यवस्था होती. आत्ताच्या काळामध्ये हा नियम पाळणं शक्य नाही. सध्याच्या काळामध्ये मुली आपला नोकरी करत असतात, काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करत असतात. त्यामुळं ह्या काळामध्ये हा विचार पाळण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यामुळं निश्चितच तुम्ही आषाढ महिन्यामध्ये तुमच्या नवऱ्याचं तोंड बघितलं आणि नवऱ्याच्या घरी राहिल्या तरी काहीही बिघडणार नाही.